ते कुर्ली ना ते करपी
ही मोठी आहे एकदम.
करपी.
आक्याच्या खाली होती, धरून काढूची लागली आहे. कसली हाती बघा, मोठ्यातली आहे एकदम. असा हे बघा, एक गाव बिना डेक्याची आपण गावले.
बिना डेक्याची हा.
दोन तास झाले आणि बरे कुर्ले गावले. हे बघा, बिना डेक्याची आहे कुर्ली. चल उडे पिशी. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या वेळेत आम्ही ना रात्रीचे ना कुर्ले पकडू गेलो आणि ना भरतीचो टाईम आहे, बरोबर आठ वाजा गेली आणि पाणी पण हळू ना भरता पाणी आणि तरी दहा एक तरी आखी आणलं आणि ते आता टाकून बघतालो काय गावता काय. तर भरती असली ना कुर्ले लगेच गावतं. तर आता बरं फटाफट सगळे आखी टाकून घेतलं आणि बघूया काय गावता काय. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनलला नवीन असला तर नक्की सबस्क्राईब करा. एक पाणी लाईट पण नाही हा, एक लाईट आहे मोठी, त्याच्यामुळे दिसतं, नाही तर काळोख पडतं सगळं. या बघा पाणी भरता सगळं, पूर्ण पाणी भरलेला, आता भरलेला पूर्ण पाणी. बघूया आता गावता काय, टाक आखी टाकून बघतो आता. गेलो या बघा आता पुलार इल्लो, आता विसरून टाकतो आखी. हे बघा ह्या दुसरा टाकतो होय बाजू पुलारा टाकून घेतलं होय, हय थोडी दोन तीन टाकतलो आणि थंय पुढे टाकतलो, अशी चार पाच तरी ना हय पुलारा टाकतलो आणि बाकीचे थंय टाकतलो पुढे. तर आता आखी टाकून झाली हत, आता फक्त फेरी मारतो आणि आखी काढून बघतो एक एक. तर बघूया आता गावतात काय. अर्धो एक तास झालो आता काढून बघतो एक एक, बघूया आता. घे खाला. हे बघा पहिलीच कुर्ली गावली आहे. हे करते दाखव कुर्ली काढ. आक्याच्या ना अडाखली आहे ती आक्या. बघा मोठी आहे तशी, लहान नाही एकदम. तर बांधून घेतलो काय आला पिशेत ठेवलं तर फोडून टाकतात ते. बरोबर. हे बघा बरी आहे साईज. हे पिशेन उडे पहिलीच गावली आहे, तळ्यातच गावली आहे. बघूया आता आणखी एक दोन तास थांबतलो. हे बघा आक्याच्या खाली होती, धरून काढूची लागली. कसली हाती बघा, मोठ्यातली आहे एकदम. डबक्यातच होती हो, म्हणजे आक्याच्या खाली गेलेली, त्याच्यामुळे काढ गाडी येऊक नाही होती आक्यासून. गावली आपण एकदम मोठी आहे दिसता.
एकदम मोठ्यातली गावली. बांधूया तिका आता. हे बघा कुर्ली गावली आहे, पुलारच गावली हा. त्या जागेत गावली पण लहान आहे एकदम.
सोडूया.
सोडूया, सोडती लहान आहे म्हणा, टाकतो होती परत. खूपच लहान आहे. हे बघा बारकी आहे एकदम, तरी बरी आहे, एकदम लहान नाही. बरी आहे, जास्त लहान नाही. बघूया आता टाकून बघतो आणखी बघूया गावतात काय. एकदम दोन गावली आहेत, या डबक्यातच गावली आहेत लगेच.
बॅटरी दिसतला हिने दिसता.
दिसता. नको इथे नको मारू.
आता घरी पटकन सोडची ना.
ही जरा लहान हा,
ते कुर्ली ना ते करपीत
ही मोठी आहे एकदम.
करपीत.
शेट टाकतो.
जुळो.
ही कुर्ली आहे ना खरे, बांधून घेऊया असा.
हम्म.
हे बघा एक गाव बिना डेक्याची आपण गावले.
बिना डेक्याची हा.
आता दोन तास झाले आणि बरे कुर्ले गावले. हे बघा बिना डेक्याची आहे कुर्ली. चल उडाय पिशी. तरी बरे गावले. आता जातो घरा, थोडे ठेवून इलो घराकडे. तर आता कुर्ले पकडून इलो आणि हे बघा सहा कुर्ले गावलेत. सगळ्यांका बांधून ठेवलं. बघा ही सगळ्यात मोठी आहे जरा. बघा ही मोठी आहे. कसली आती बघा, मोठ्यातली जाई. सात.